नमस्कार महामराठी न्यूज मध्ये आपले स्वागत मी उमेश जगताप काल दिल्ली येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना शरद पवारांच्या हस्ते माजी शिंदे पुरस्काराने सन्मानित केल्यानंतर संजय राऊतांनी टीका करत ते साहित्य संमेलन नसून देशातील राजकीय दलाली आहे शरद पवारांनी शिंदेचा नाही तर आम्ही छानचा सत्कार केला पवार साहेब आम्हालाही राजकारण कळतं असे म्हणत संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत आपली खतखत व्यक्त केली पाहूयात संजय राऊत काय म्हणाले ते त्यांच्या गुगलीविषयी अपप्रचार आहे गेल्या काही काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे फार विचित्र दिशेने चाललेलं आहे कोण कोणाला कौन, टोप्या घालतं आणि कोण कोणाच्या टोप्या उडवत आहे कोण कौन, कोणाला गुगली टाकते आहे आणि कोण स्वतःच सिटिविकेट होत आहेत हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल खरं म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं बेमानी केली त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे ही आमची भूमिका ही आमची भावना आहे महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडाना जाणार राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो मित्र नसतो ठीक आहे पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुल्याम बसलेले आहेत जाऊन तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे ही आमची भावना आहे कदाचित पवारसाहेबांची भावना वेगळी असेल पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही अशा प्रकारचं राजकारण आपण ज्येष्ठ नेते आहात आम्ही आपला आदर करतो पण ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला अशांना आपण सन्मानित करता त्याच्यामुळे मराठी माणसाच्या हृदयाला नक्कीच वेदना झाल्या आम्हाला तुमचं दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही आम्हालाही राजकारण कळतं आनंद पवारसाहेब पण आम्हाला सगळ्यांना या गोष्टीच्या महाराष्ट्राला नक्कीच वेदना झाल्या काही गोष्टी राजकारणात टाळायच्या तुमचं आणि अजित पवारांचं गुप्तगु होत असेल हा तुमचा व्यक्तिगत कौटुंबिक प्रश्न असेल तरीही आम्ही अजित पवारांनी तुमचा पक्ष फोडला कुटुंब फोडला याचा भान राखून आम्ही आमची पावलं टाकत असतो त्यांनी हे म्हटलं की ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने घेऊन जाण्याची मोठी जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी हे खोटं आहे पवारसाहेबांकडे चुकीची माहिती आहे माननीय साहेबांकडे चुकीची माहिती आहे ठाण्याचं राजकारण योग्य दुसरे नेण्याचं काम गेल्या तीस वर्षामध्ये शिवसेनेनं केलेलं आहे त्यांना जर माहीत नसेल तर सांगतो ठाण्याचा विकास हा सतीश प्रधान यांच्या काळात झाला ठाण्याचा विकास आज ठाण्यात तुम्हाला जे दिसतं आहे दादूजी कोंडो मैदान असेल पहिलं नाट्यगृह असेल गडकरी रंगायतन असेल या सगळ्या बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पना होत्या माननीय शिवसेना प्रमुखांच्या आणि त्या सतीश प्रधान नगराध्यक्ष होते सतीश प्रधान हे ठाण्याचे प्रथम महापौर होते हां अनेक पदांवरती होते, होते आणि त्यांना एक विकासाची दृष्टी होती त्यांनी टेंडरबाजी केली नाही आणि त्यानंतर शिवसेनेचे अनेक महापौर झाले एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात फार उशीर आले साहेबांना जर माहिती हवी असेल तर आम्ही आमचे कार्यकर्ते ठाण्यातले जे आहेत प्रमुख राजन विचारे ते त्यांना माहिती द्यायला जातील आम्ही पाठवू सगळ्या फाईल्स घेऊन एकनाथ शिंदे हे फार उशीर आमदार झाले विधानसभेत आले आणि त्यानंतर ठाण्याची वाट लागायला सुरुवात झाली ठाणे बिल्डरांच्या कशात घेऊन सर ज्या पद्धतीनं माहिती पुढे आलेली आहे पूर्णधार आहे आणि सोबतच ज्याच्यावरती स्कॉर्पियन घोटाळाचा मोठा आरोप आहे ऑगस्ट क्रांतीचा आरोप आहे त्याच्यावरच्या सीबीआयच्या पडलेला आहे असा डॉक्टर अभिषेक वर्मा हे शिंदे यांच्या शिवसेनेचं नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश केलेला आहे हो आणि हे काय सुरू आहे म्हणजे हे माननीय शरद पवार साहेबांनी आता हा याच्यावरती खुलासा केला पाहिजे काल त्यांनी सरकार केला आहे त्यांचा तो पण महादजी शिंदे यांच्या नावाने सरकार केला अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये आता शिंद्यांचा पक्षा, पक्षा, पक्ष आम्ही शांचाच पक्ष आहे म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर आम्ही शहाचा सत्कार केला असं मी मानतो महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहाचा सत्कार ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला आणि ही जी तुम्ही नावं घेत आहे दलाल भ्रष्टाचारी देशद्रोही आरोप असलेले देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचा मुखियाचा सत्कार आमचे शरद पवार साहेब करतायत हे दुर्दैव आहे हत्यारांचे दलाल होते देवेंद्र फडणवीस यांनी काल एक स्टेटमेंट केलं आहे दलालांना मी धडा शिकले बरोबर ना मी दलाला चालू देणार नाही पण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे दलाल हे तुमच्या पक्षामध्ये आलेले आहेत फडणवीस साहेब काय तुमची प्रतिष्ठा राहिली काल तुम्ही बोलताय आणि आज एक आंतरराष्ट्रीय दलाल ज्याच्यावरती असे भयंकर आरोप आहेत तो तुमच्या पक्षामध्ये सामील झाला हो बघा नाराजी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही आम्ही आमच्या भावना पक्षाच्या मांडल्या ह्या माझ्या भावना नसून या आमच्या संपूर्ण पक्षाच्या भावना आहेत काय साहित्य संमेलन म्हणजे दलालीच सुरू आहे ती हे जे काय या दिल्लीमध्ये साहित्य संमेलन सुरू आहे असं म्हणतात ते साहित्य संमेलन नसून ती राजकीय दलाली आहे कोणालाही कसे पुरस्कार देत आहेत कोणाचे कसे सत्कार करतायत राजकीय लोकांचे काय आहे यांचा साहित्याशी संबंध काय आहे माझा आयोजकांना प्रश्न आहे तुम्ही दिल्लीमध्ये दलाली करायला आलेला आहात का काय तुम्ही साहित्याची सेवा करताय कोण करताय संमेलन आयोजित हा भारतीय जनता पक्षाचा एक उपध्याप आहे हा सगळा इथे संघाचा मराठीची काय सेवा तुम्ही करणार आहात इथे आणि काय चालू आहे मराठीची सेवा तिथे महाराष्ट्राच्या मानेवर पाय ठेवणारे लोक इथे तुम्ही त्यांचा सत्कार करता कोण करते हे सगळं त्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही हे साहित्य संमेलन नसून दिल्लीतली दलाली आहे अजिबात जाणार नाही मला दिलेलं आहे पण मी जाणार नाही हे साहित्य संमेलन नाही मी परत परत सांगतो जो मराठी स्वाभिमानी माणूस आहे तो जाणार नाही तिथे आर्थिक व्यवहार झाला असता याच्यामध्ये या पुरस्कारामध्ये ज्या पद्धतीने पुरस्काराची नावं समोर येतात साहित्य संमेलनाला आयोजकांना जर पैशाची कमी असेल पडलेली त्यांनी जर अशा पद्धतीने पैसे गोळा केले असतील तर महाराष्ट्रात त्यांनी यायचं महाराष्ट्राने त्यांना दिले असते पैसे मराठी माणूस जो आहे आमचा सा, साहित्यप्रेमी त्यांनी आम्ही नक्कीच लोकवर्गणी करून त्यांना पैसे दिले असते आम्ही म मराठीवर प्रेम करणाऱ्या दहा प्रमुख व्यक्तींना आम्ही सांगून त्यांना पैसे दिले असते पण असे पुरस्कार जे विकले गेलेत शिंद्यांच्या नावानं महादजी शिंदे असतील अजून ही ही लोक मला येऊन आहेत हे अत्यंत गंभीर गोष्ट आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे हे साहित्य संमेलन नसून मी परत परत सांगतो आहे रिपीट आणि त्याचं उद्घाटन आमचे मोदी साहेब करणार आहे तुम्ही मोदींनाही भरीस घातला आहे त्यांनाही मी पत्र लिहिणार आहे आता साहित्य मी असं म्हणतो हे संमेलन नाहीच आहे हे दलालांचं संमेलन आहे हे दलाल आणि भ्रष्टाचारांना त्यांच्याकडून पैसे गोळा करून हे संमेलन होत आहे साहित्याशी आता काही संबंध नाही साहित्य संमेलन झालं होतं काकासाहेब गाडगिळ यांच्या काळामध्ये ते साहित्य संमेलन होतं पंडित नेहरू हे साहित्यिक होते लेखक होते तेव्हा अशा दलाल्या झाल्या नव्हत्या नव्हत्या आणि त्यासाठी ही यंत्रणा जी राबवली जाते महाराष्ट्र सदन पासून सगळी काय झालंय हा मराठीचा इतका घोर अपमान मी दिल्लीच्या राजधानीत पाहिला नव्हता सर धनंजय मुंडे यांच्यावरून यांच्या साहित्य संमेलनावरून तुम्ही कुठे येत आहे बीडच्या सर... संमेलनावर एकदा बीडला साहित्य संमेलन फार छान झालं होतं शिंदे सेना नाराज आहे असं म्हणणं कोणावर मुंडेवर कसं काय नाराज अमित शहाचा पक्ष कशाला नाराज असेल मुंड्यांवर काय नाराज असेल तुम्ही आवाज उठवा ना हिंमत असेल तर कोपऱ्यात बसून कशी नाराजी व्यक्त करताय आम्ही करतो ना आम्हाला जे आता मी बोलो ना माझी भूमिका पक्षाची परखटपणे मी मांडलेली आणि जाहीरपणे मांडलेली आहे आमच्या दम आहे तेवढा आम्ही घाबरत नाही कारण आम्ही दलाली करत नाही आमच्या आयुष्यामध्ये आमच्या पक्षानं कधी दलाली केली नाही ज्या आमच्या मनामधल्या गोष्टी आहेत आम्ही बाळासाहेब ठाकरे था यांचे चेले आहोत त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी आम्ही शिकवू लपून नाही ठेवायच्या नाराजी नाट्य जे आहे पुढे नाही नाराजी नाट्य सुरू दिल्लीला खंडणी दिली की सगळं संपून जाईल हां हे खंडणीवर चाललेलं राज्य आहे खंडणी मुंबईत गोळा होते महाराष्ट्रात गोळा होते गडचिरोलीत गोळा होते ठाण्यात गोळा होते हां एम एम एस एस आर डी सीमध्ये गोळा होते बिल्डरांकडून गोळा होते आणि त्यातला मोठा वाटा थैलीशाही ही दिल्लीत जाते काय मग सगळं शांत होतं मग ते काय आपत्कालीन व्यवस्था मध्ये नियम बदलून परत नावं टाकली जातात हां नवीन नावं ॲड नवी ना केली जातात हे सगळे पैशाचे खेळ आहेत चला थँक्यू निवडणूक आयोगाने असं म्हटलंय की ईव्हीएम मधला डाटा जो आहे तो डिलीट केला जाऊ नये किंवा नवीन ऍड करून दिला जाऊ नये पराभूत जे उमेदवार आहेत त्यांना त्यांच्या शंकाचं निरसन करण्यासाठी इंजिनियर नियुक्त करून त्या संदर्भात तुम्ही पंधरा दिवसात उत्तर द्या असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याबद्दल जा आम्ही त्यांच्या आभारी आहोत सर्वोच्च न्यायालयानं आमदार अपात्रतेच्या संदर्भात बरंच काय म्हटलं होतं तेव्हाही आम्हाला आशा होत्या चंद्रसूर साहेब गेले भारतीय जनता पक्षाचा टिळा लावून आता काय होते बघू जग आशेवर चालतो आताही चालेल आजच्या तुम्ही असं की भाजप आणि मनसे तन मन आहे मग ते एकत्रच आहेत ना युती कशी असते तन मन धन एकत्र पाहिजे पण यावर संदीप देशपांडे म्हणतात मातोशिवर जेव्हा खानावळी चालायच्या त्यावर तुम्ही का बोलत नव्हते आता का बोलता संदीप देशपांडे कोण मला माहीत नाही सामनाचा अग्रलेख याची दखल देशात घेतली जाते आणि तुम्ही ते मला दिल्लीत प्रश्न विचारताय म्हणजे दिल्लीपर्यंत अग्रलेख आलेला आहे मी काय तू इथे म्हणालो की भारतीय जनता पक्ष आणि मनसेची युती असल्यामुळे मुख्यमंत्री ते चहाला गेले ते त्यात चुकलं काय एवढंच म्हटलं ना मी त्यांची युती आहे ना आता युतीच्या पक्षाकडे जर मुख्यमंत्री चहाला गेले त्यात काय चुकलं हे जे कोणी प्रश्न विचारत आहेत त्यांना सांगा राजकारणाचा अभ्यास करा आणि आधी मराठीचा अभ्यास करा अग्रलेख वाचा वाचायला शिका वाचाल तर वाचाल महत्वाचा प्रश्न असा आहे की म्हणजे राज आहेत आम्ही त्याच्यावरती काय टीका टिप्पणी केली आहे का आमचे लोक शिष्टमंडळ आमचे नेते पक्षाचे आणि स्मारक समितीचे सचिव सुभाष देसाई विरोधी पक्ष पक्षनेते अंबादास दानवे आमच्या पार्टीचे सेक्रेटरी आमदार आहेत ना मिलिंद हे एकत्र स्मारकाच्या कामासाठी भेटले ना स्मारक सरकारी आहे ते का लपून काळोखात भेटले का विरोधी पक्षनेते आहेत पक्षाचे नेते आहेत माजी मंत्री आहेत एक आमदार आहेत आणि माननीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाचं काम आता पूर्ण होत आलेलं आहे सरकारला माहिती द्यावी लागते सरकारकडून अजून काही गोष्टी घ्यायच्या असतात त्यासाठी भेटीगाठी आहेत ना नाही आहे छत्रपतींचे पिताजी शहाजी राजे यांच्या समाधीच्या बाबतीत जर ही दुरावस्था असेल आणि जरी ते कर्नाटकात असेल कारण त्यांचा बरस काळ हा विजापूरला गेला शाहू महाराज आपलं शहाजीराजाविरोध तर त्यांना कदाचित शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांविषयी फारशी माहिती नसावी असं दिसतंय तर महाराष्ट्र सरकारनं ही कर्नाटक सरकारला त्या संदर्भामध्ये माहिती करून दिली पाहिजे आणि ती जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घेतली पाहिजे संसदेच्या परिसरामध्ये ऑपरेशन टायगरवर चर्चा सुरू झाली ते म्हणतात की ऑपरेशन टायगर नाही आहे ऑपरेशन दिलं नाही आहे ऑपरेशन असू त्या बोलू द्या ना बोलू द्या जेव्हा ऑपरेशन पूर्ण होईल तेव्हा बघू ना सोपा आहे का झालं एकदा करून झालं तुम्ही बेसावध असताना ठीक आहे आणि म्हणून तर तुम्हाला हे हत्यारांचे दलाल पक्षात घ्यावे लागतात पुरस्कार विकत घ्यावे लागतात हां माधजी शिंदेच्या जान नावानं ज्याने झाशीच्या राणीला मदत नाही केली त्यावेळेला श्री सिंह राणी ही तिल हौतात्म पद करावा चला धन्यवाद बोलिए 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 डॉक्टर देखो इस बारे में देश के गृह मंत्री अमित शाह जी से हमको ये सवाल पूछना पड़ेगा मुझे मालूम नहीं उस व्यक्ति के ऊपर कौन से आपराधिक मामले दर्ज है लेकिन आप बोल रहे हैं कि बहुत ही गंभीर आपराधिक मामले हैं तो अब अमित शाह जी के पास ईडी है सीबीआई है हाँ पुलिस है और ये गुट यानी क्या है उनकी पार्टी है ना सिस्टर कंसर्न सब्सिडरी कंपनी है उनकी तो ऐसे लोग अगर आपके पार्टी में आते हैं अब तक भ्रष्टाचारी आ रहे थे सभी को लेकिन अगर ऐसे भी लोग आपके पार्टी में शामिल हो रहे हैं तो अमित शाह जी से ये सवाल हमको कभी ना कभी पूछना पड़ेगा भाई साहब आप जैसे के गृहमंत्री हो और आपके पार्टी ऐसे ऐसे लोग आ रहे हैं जिसने कभी अड़वाणी साहब के खिलाफ हाँ एक मुहिम चलाई थी बीजेपी भी के खिलाफ भी कुछ बातें रखी थी और बीजेपी भी ने भी उनके ऊपर देशद्रोह के मुकदमे चलाए थे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने साढ़े तीन बजे के आसपास

अगर प्रधानमंत्री जी वहाँ गए हैं उस स्थान पर जहाँ वीर सावरकर जी हाथ में बीड़िया उनके थी और वो बोट से जा रहे थे और चकमा देकर उसने बोट से छलान मारकर वो स्विमिंग करके वो किनारे पर आ गए ये बहुत बड़ा फिर वहाँ मुकदमा चला उनके ऊपर अगर प्रधानमंत्री वहाँ जाते हैं उनको याद करते हैं तो उसमें कोई गलत नहीं हम सब के लिए वो गर्व की बात है वीर सावरकर इस प्रकार के स्वतंत्र वीर सेनानी नहीं थे बहुत ही निर्भय थे उनके जो विचार थे उनके साथ मतभेद हो सकते हैं लेकिन बहुत बड़े स्वतंत्र सेनानी रहे क्रांतिकारक रहे एक नाथ शिंदे जी को तो जो है ऑनर किया गया किस तरीके से किसने दिया है अवार्ड आपको मालूम है इस प्रकार के जो अवार्ड होते हैं जो राजनेताओं को देते हैं वो खरीदे जाते हैं या बेचे जाते